अहो सरपंच साहेब, माहित आहे का हो प्रश्नाचं उत्तर? पाच हजार रुपये भेटते म्हणलं, पाच हजार रुपये. आणि आपल्या शेतकऱ्यावर अवलंबून प्रश्न आहे म्हणलं तो. हा, माहित आहे का? शांताराम भाऊ, तेवढं कन्फर्म माहीत तर नाही आहे, पण अंदाजी टोला मारून देतो ना, लागून गेला तर लागून जाईन पाच हजारासाठी. मारा अंदाजी टोला मारा. तुम्ही का झोपले का रे बा मागचे? हा, तुम्हाला काही कसं माहित नाही का? असेच बसून गेले का खुर्चीवर करोडपती बनासाठी? हा, मारा ना म्हणलं, तुम्ही बी अंदाजी टोले मारा ना. साहेब, मी काय म्हणतो, भारतात म्हणलं पन्नास टक्के लोक म्हणलं शेती करते. हो साहेब, मायावाला उत्तर आहे म्हणलं अस्सी टक्के लोक शेती करते म्हणलं भारतात.
अबे का जबऱ्या, ह्या माणूस तर म्हणलं नवाडाच दिसू राहिला आपल्या गावाकडे. कोण होय ते विचार बरं. अबे लेका मारते कोणी असं म्हणलं तो माणूस, आपल्याला काय करायचं आहे? तुला काम आहे का म्हणलं त्या माणसासोबत? तर विचारतो म्हणलं त्याले कोण होय ना कोण नाही तर. आहे का काम तुला त्या माणसासोबत? अबे लेका जबऱ्या, मला काही काम नाही त्या माणसासोबत, पण कसं आहे त्या माणसाला कुठं जायचं असेल तर आपल्या गावामध्ये कोणाच्या घरी, म्हणून म्हणलं विचारून पाय कुठं जायचं आहे म्हणा, असं तर विचारू शकतो ना आपण त्या माणसाला. ठीक आहे म्हणलं मारती विचारून पाहतो थांब. अहो भाऊ कुठं चालले म्हणलं तुम्ही?
अहो भाऊ, मी कोण बनेगा करोडपती ह्या कंपनीतून आलो आहे म्हणलं. हा, तुमच्या गावात आपल्याला कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम घ्यायचा आहे, म्हणून म्हणतो थोडंसं अं, दाखवता का म्हणलं, हा रस्ता दाखवता का?
म्हणजे साहेब तुमचं म्हणणं असं आहे का आमच्या गावात बा तुम्ही कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम घेणार आहे असंच ना? हो म्हणलं भाऊ, तुमच्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम गव्हर्नमेंट तर्फे लागू झाला आहे, म्हणून तुमच्या गावात म्हणलं कंपनीवाल्यानं मला पाठवला आहे कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम घ्यायसाठी. हो का, गव्हर्नमेंट तर्फे आहे का हे कोण बनेगा करोडपती कार्यक्रम? हो चांगला आहे ना मग, चला मग चला दाखवतो तुम्हाला रस्ता, चला.
या म्हणलं भाऊ, बसा म्हणलं गाडीवर बसा.
ठीक आहे म्हणलं साहेब, थांबा येतो. मारते मी काय म्हणतो, तू बैलाची जोडी वावरात नेऊन म्हणलं बांधून दे, आणि त्याच्यानंतर म्हणलं ये म्हणलं को- कोण बनेगा करोडपती आपल्या गावामध्ये कार्यक्रम आहे तर ये म्हणलं मग हा कार्यक्रमात. ठीक आहे म्हणलं जबऱ्या, साहेबाला घेऊन जा गावामध्ये, त्यामध्ये ये बैलजोडी बांधून येतो म्हणलं मी वावरातून, जा लवकर. चला म्हणलं साहेब, बसलो मी आता गाडीवर, चल द्या गाडी.
कोण होय बे जबरे?
अहो सरपंच साहेब, तुम्ही ना अमिताभ बच्चनला पाहिलं आहे ना?
अबे लेका जबरे, आता अमिताभ बच्चनला कोण नाही पाहिला आहे? हा, सगळ्यांनाच पाहिला अमिताभ बच्चनले, माझ्या बापानेही पाहिलं होतं म्हणलं. तर काय करायचं आहे म्हणलं मग अमिताभ बच्चनला पाहिलं आहे तर सांग कोणतं काम आहे त्याच्यासोबत? काही काम पडलंय का अमिताभ बच्चन सोबत तुले?
अहो सरपंच साहेब, मी तुम्हाला तेच सांगू राहिलो आहे का अमिताभ बच्चन म्हणलं तो कार्यक्रम घेत नाही का टीव्हीवर कोण बनेगा करोडपती, तर हे साहेब म्हणलं कोण बनेगा करोडपती ह्या कंपनीतून आले आपल्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती कार्यक्रम घ्यासाठी.
अबे म्हणले का जबरे, हे म्हणलं साहेब म्हणलं आपल्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती कार्यक्रम अं, कसे काय घेऊन राहिले, म्हणजे कोणाने पाठवला का येले?
अहो सरपंच साहेब, यायले म्हणलं गव्हर्नमेंट तर्फे आपल्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम घ्यासाठी पाठवला आहे, गव्हर्नमेंट तर्फे पाठवला आहे आपल्या गावामध्ये, आपलं गाव चांगलं आहे म्हणून.
अरे वा, मग तर एक नंबर जमलं म्हणलं जबरे. आता कोण बनेगा करोडपती आपल्या गा- गावातले लोक खेळल्यावर मजा येईल म्हणलं, चांगली मजा येईल म्हणलं. आता कोण बनते करोडपती आणि कोण नाही तर तेवढं काही माहित नाही, पण बरं म्हणलं एक ना एक.
अहो सरपंच साहेब, आता करोडपती बनते का सडकपती बनते तेवढंच म्हणलं समोरच जाऊन पता झालं ना. आता पहिला कार्यक्रम तर घेऊ द्या म्हणलं साहेबाले.
ठीक आहे म्हणलं साहेब, घ्या म्हणलं तुम्ही कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम घेऊ शकता. आणि तुमची म्हणलं कोणती सेवा करू सांगा, तुम्हाला कोणती मदत लागते? मी काय म्हणतो, तुम्ही आता गावाचे सरपंच आहे का नाही, त्या अधिकाऱ्यांना म्हणलं तुम्ही फक्त दोन कामं करून द्या आपले. ठीक आहे म्हणलं साहेब, तुम्ही फक्त आम्हाला हुकूम करा. आता एवढा मोठा तुम्ही कोण बनेगा करोडपती कार्यक्रम आमच्या गावामध्ये घेऊ राहिले आहे, हा आता गरीबाचं भलं करू राहिले आहे, तर तुम्ही हुकूम करा म्हणलं, कोणते काम करू म्हणलं तुमचे दोन सांगा.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, तुम्ही फक्त मला दोन गोष्टीची व्यवस्था करून द्या. एक तर म्हणलं भोंगा घेऊन गावामध्ये दौंडी द्यायला लावून द्या, म्हणजे कशी अं, ठीक बा अकरा वाजता सकाळी कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, तरी कोणाला जर अं, भाग घ्यायचा असेल तर घेऊ शकता. एक हे एक म्हणलं खुर्च्याची व्यवस्था म्हणलं तिथं टेबल टुबलं म्हणलं याची व्यवस्था करून द्या, बस झालं म्हणलं दोन कामाची व्यवस्था करून द्या.
ठीक आहे म्हणलं साहेब, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, ह्या दोन गोष्टीची व्यवस्था मी बिलकुल म्हणलं करून देतो तुम्हाला गॅरंटेड. हा ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नका. मी काय म्हणतो जबरू.
हा, बोला ना म्हणलं सरपंच साहेब, बोला बोला.
मी काय म्हणतो जबरू, तू एक काम कर, साहेबांना काय सांगितलं आता गावामध्ये बा दौंडी देऊन बा लोकांना माहिती होऊन गेल्या पाहिजे का कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम बा ठीक सकाळी अकरा वाजता ठेवला आहे, म्हणजे ज्याला काही कोणाला भाग घ्यायचा असेल ते घेऊ शकता कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमात. एक तर ही गोष्ट, एक तर म्हणलं टेबलाची व्यवस्था करून देतो तिथं. ठीक आहे?
ठीक आहे सरपंच साहेब, तर एक काम करतो पहिलं, आता मारुती म्हणलं वावरातून आलाच असेल पहिलं बांधून, तर त्याला सांगून देतो का तू बुवा त्या खुर्ची टेबल जे आहे ते म्हणलं अं, सरपंच साहेबाच्या घराच्या समोरच म्हणलं लावून दे. हा नाही मी तेव्हा पण म्हणलं दंडी देऊन देतो गावात कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम ठेवला तर. हा ठीक आहे ना?
हो ठीक आहे जबऱ्या, बरोबर बोलला तू, असंच काम कर. मारुतीला सांगून दे की टेबल खुर्च्या बा लावून दे म्हणा तिथं, न तू म्हणलं गाव गावामध्ये जाऊन म्हणलं दौंडी देऊन दे. ठीक आहे ना? जा जा लवकर.
हा, ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, साहेबाला म्हणलं थोडंसं म्हणलं चहा पाण्याची व्यवस्था करून द्या, चहा पाणी पाजा म्हणलं त्याले, येतो म्हणलं मी दंडी देऊन.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या, मी साहेबाची चहा पाण्याची व्यवस्था करतो, तू एक काम कर, लवकर जा, मजूर जायच्या पहिलं दौंडी देऊन दे, जा लवकर, नाही तर मजूर चालली वावरात, जा लवकर.
हो ठीक आहे सरपंच साहेब, जातो आता. ऐका ऐका ऐका, आज सकाळी ठीक अकरा वाजता आपल्या सरपंच साहेबाच्या घरासमोर कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमाचा आयोजन केला आहे. तरी कोणाला भाग घ्यायचा असेल कार्यक्रमात तर सकाळी ठीक अकरा वाजता तिथे हजर राहावे. सगळ्यांना माझ्याकडून नम्र विनंती.
अबे काय बेले का जबऱ्या, कायचं आव्हान होय म्हणलं करू आलाय तू, न कायचा कार्यक्रम आहे आपल्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती?
शांताराम काका, काही वर्षाच्या बाद आपल्या गावात कोण करून नाही दाखवलं न कधी झालं नाही असा कार्यक्रम म्हणलं अमिताभ बच्चन सरचा कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम म्हणलं आपल्या गावामध्ये ठीक सकाळी अकरा वाजता होणार आहे. म्हणून म्हणलं ज्याला करोडपती बनायचं असं आज हा तो म्हणलं त्या कार्यक्रमात भाग घेऊ शकते. ठीक आहे?
अबे का जबऱ्या, मला बनायचं आहे म्हणलं करोडपती, बनीन ना मी?
शांताराम काका, तुला जर करोडपती बनायचं आहे म्हणलं तर त्या कोण बनेगा करोडपती कार्यक्रमाला भाग घे न प्रश्नाचे उत्तर दे रप रप, असा कसा बनत नाही करोडपती तू?
हो का जबऱ्या, मी जर प्रश्नाचे उत्तर जर बरोबर दिले तर मला एक करोड रुपये भेटन का?
च्या माय बाबा, अगा देवलाल काका तसे म्हणलं एक करोड रुपये भेटत नाही. हा एक करोड रुपये कसे भेटन माहिती आहे का तुले? तुले एक प्रश्न विचारन पाच हजाराचा. हा तुला जर त्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर तुला पाच हजार भेटन. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न अजून विचारन दहा हजाराचा, तुला जर त्याही प्रश्नाचं उत्तर दिलं तर अजून दहा हजार भेटन तुले. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, असं करता करता ये ते एक करोड रुपयापर्यंत जाते. तवा म्हणते हा कोण बनेगा करोडपती, तवा त्याला म्हणते.
हो असं आहे का ते? माय मग दिमाग मारी काम आहे ना बे. हा एक प्रश्न विचारलं का पाच हजार, दुसरा प्रश्न विचारलं का दहा हजार. हा मग हे दिमाग मारी काम आहे.
अगा आता देवलाल काका तुला एका प्रश्नाचं उत्तर द्यासाठी पाच हजार कोण देऊ राहिला? हा दुसऱ्या प्रश्नाचं दहा हजार कोण देऊ राहिला? तिसऱ्या प्रश्नाचं पंचवीस हजार कोण देते? ते देते म्हणलं कंपनी. हा कोण बनेगा करोडपती कंपनी दुसऱ्याने देऊ शकत.
हो बेले का जबऱ्या, सगळे गावातले लोकच भाग घेऊ शकते का मला त्या कार्यक्रमात?
तुळशीराम आपा सगळे गावातले लोकच नाही, अतारे मतारे शेंबडे सांबडे टपोरी टापोरी खर्रे खाणारे दारू पिणारे मतारे बुडे बुड्या बाया भाया सगळेच म्हणलं, सगळेच भाग घेऊ शकते त्या कार्यक्रमात. कोणी घेऊ शकते, काही टेन्शन नाही, स्वतंत्र आहे सगळे. घ्या म्हणून म्हणतो, लवकर लवकर घ्या, करोडपती बनून जाय.
हो बेले का जबऱ्या, सगळे कशी भाग घेईन बे? लंगडे लुले भोकणे बाकणे बैरे बुयरे हे बी भाग घेईन का म्हणलं त्या कार्यक्रमात?
शांताराम काका आता मी काय सांगितलं तुळशीराम आप्पाले, सगळेच म्हणलं सगळेच, लंगडे लुले भोकणे भाकणे बैरे बुरे शेंबडे सुमडे दारू पिणारे टपोरी टापोरी सगळेच मतारे गुतारे सब सगळी भाग घेऊ शकते म्हणलं, सगळेच घ्या.
अबे ले का जबऱ्या, आपण म्हणलो खूप गरीब आहे का, आपण करोडपती तर सोड पण लखपती तरी झाल्या पाहिजे म्हणलं. म्हणून म्हणतो तूही भाग घे त्या कार्यक्रमात तर मी भाग घेतो. हा पन्नास पन्नास हजार जरी भेटले तरी लखपती बनतो आपण. ठीक आहे ना?
आपा मी तर घेऊच राहिलो त्या कार्यक्रमात भाग. आज म्हणलं करोडपती झाल्याच पाहिजे म्हणलं जबरू. आज संध्याकाळपर्यंत आपल्या घरी एक करोड राहिल्याच पाहिजे बिलकुल म्हणलं.
अबे ले काय जबऱ्या, पहिलं म्हणलं प्रश्नाचे उत्तर तर दे बे, मग करोडपती बनायचं स्वप्न पाय, पहिलं उत्तर दे तिथे जाऊन.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, खूप झालं म्हणलं इथं टाइमपास. हा आता म्हणलं ते शेवटची एक गली राहिली आहे म्हणलं, हा त्या शिवलाल काकाच्या घराकडली ते घेऊन घेतो. बस झालं म्हणलं, सगळ्या गावातच दौंडी देऊन झाली. आता कोणाकोणाला भाग घ्यायचा त्या को- कोण बनेगा करोडपती त्या कार्यक्रमात घेऊ शकता. चालतो मग आता.
अबे पण का जबऱ्या, चालू का होते कार्यक्रम?
शांताराम काका मी काय म्हणतो, तिथं म्हणलं मारतीले ते खुर्च्या खुर्च्या टेबल फेबल लावायचे सांगितले आहे. तुम्ही एक काम करा, इथं बसण्यापेक्षा तिथं म्हणलं आता साडे दहा वाजले, हा स- अकरा वाजायच्या पहिलं त्या खुर्चीवर बसून तयार होऊन जा, नाही तर म्हणलं तुम्हाला त्या खुर्चीवर काही जागा भेटणार नाही, मग मांगर आला का उभं. म्हणून म्हणतो लवकर जा तिथं.
अबे का जबऱ्या, हे की बरोबर आहे म्हणलं. देवलाल भाऊ, कंदील आपा, तुळशीराम भाऊ, हा चला म्हणलं लवकर तिकडे, मला खुर्च्या खुर्च्या काही भेटत नाही मग आपल्याला करोडपती बनायचं आहे आज. हा चला लवकर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तेव्हा म्हणतो तुम्ही जा, हा खुर्च्या खुर्च्यावर बसा म्हणलं, एक खुर्ची म्हणलं माझ्यासाठी वाचून ठेवजो. हा मी तेव्हा म्हणतो ते शिवलाल काकाच्या घराकडली म्हणलं गली घेऊन घेतो, दौंडी देऊन देतो ना मग मी बी येतो. हा चला लवकर, पया पया मी चालतो आता.
शिवलाल भाऊ, बबन भाऊ, माऊली, इथं काय करू आले तुम्ही? मायाबीन काय म्हणलं तुम्हाला काहीच पता नाही झालात का गावामध्ये काय होते काय नाही तर?
काय झालं बिले का जबऱ्या? या भोंगा घेऊन म्हणलं कुठं फिरू राहिला तू गावामध्ये? काय झालं गावात?
बस म्हणलं शिवलाल भाऊ, तुम्ही इथंच म्हणलं झिमल झिमल करत राहा. तिकडं म्हणलं कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम चालू होऊ राहिला आहे ना, तुम्ही म्हणलं करोडपती बनायचं नाही का तुम्हाला? हा म्हणून म्हणतो चला ना लवकर, करोडपती जर बनायचं असेल तर लवकर म्हणलं भाग घ्या त्या कार्यक्रमात. फुल जर झाले कॅन्डिडेट तर म्हणलं भाग घेता येणार नाही, चला लवकर.
काय गोष्ट करतो बिले का जबऱ्या? आपल्या गावामध्ये कोण बनेगा करोडपती हा कार्यक्रम उरवलाय, मग आम्हाला तर कोणा सांगितलंच नाही बे, आम्हाला माहिती नाही ना. असं असं म्हणलं आव्हानही नाही झालाय, दौंडी नाही झाली म्हणलं.
शिवलाल भाऊ, तर ह्या भोंगा घेऊन मी गावामध्ये कायसाठी फिरवला आहे? ते दौंडी त्यासाठीच फिरवला आहे. गेले बुवा त्या ग- कोण बनेगा करोडपती जे जे- त्या कार्यक्रमात भाग घ्यायचा असेल तर ते घेऊ शकता. लवकर जा, नंबर लागणार नाही मग, म्हणता नका.
जे नंबर लागणार नाही म्हणजे हा कोण बनेगा करोडपती कार्यक्रम चालू होऊन गेला. हा दौंडी तर द्यायचीच आहे ना तुले का?
शिवलाल भाऊ, आत्ता चालू व्हायचे आहे अजून, पण कसं आहे लोक भीड करू राहिले तिथं. हा ते म्हणलं खुर्चीवर बी बसू राहिले, तेव्हा म्हणतो म्हणलं झालं म्हणलं आता स्टार्ट चालू होणार आहे, आता फक्त पाच दहा मिनिटात मला चालूच होतो ते कार्यक्रम. म्हणून म्हणतो जेले जेले करोडपती बनायचं असेल तर लवकर जा.
तू बी का जबऱ्या? हा तू म्हणलं इकडं दौंडीत देत राहशील का? चाललं तू बी चाललं.
शिवलाल भाऊ, झाली म्हणलं माली दौंडी देऊन, हे शेवटचा टप्पा होता या, तुम्हाला सांगितलं बस झालं म्हणलं आता, जा मी चाललो आता तिकडं. हा या म्हणलं तुम्ही मागून.
अभिले का माऊली बबन चला ना लवकर, कोण बनेगा करोडपती कार्यक्रम चालू उरालाय म्हणते. हा आपण काय इथं हजारातच खेळायचं का? आपल्याला करोडपती बनायचं आहे ना, चला लवकर. सगळे म्हणलं चालली गेले ना, चला चला.
हा करायची का म्हणलं आपल्या कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमाची सुरुवात करायची का? हा ज्यानं ज्यानं म्हणलं कार्यक्रमात म्हणलं भाग घेतला ते सगळे जण आले का? आले ना सगळे जण? आले का रे जबऱ्या? सगळेच लोक आले ना म्हणलं, ज्यानं ज्यानं भाग घेतला कार्यक्रमात तर सगळेच लोक दिसू राहिले ना तुला?
शांताराम काका, आता मला माहित आहे बाबा, हा कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमात कोण भाग घेतला कोण नाही, तर मायावाला काम फक्त दौंडी द्यायचं होतं गावामध्ये.
मी काय म्हणतो साहेब, जेवढे लोक म्हणलं खुर्चीवर बसले आम्ही तेवढ्याच लोकांना म्हणलं को- कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमात भाग घेतलाय. बाकीचे जे मागचे लोक आहे ते फक्त पाहासाठी आले आहे. ठीक आहे म्हणलं काकाजी, जेवढे लोक तुम्ही खुर्चीवर बसून आहे तेवढ्याच लोकांनी फक्त कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमात भाग घेतलाय, बाकीच्या लोकांनी घेतला नाही. कोण म्हणलं कारण कोण? हा कोण नाही घेतला मला बाकीच्या लोकांनी भाग कोण नाही घेतला कार्यक्रमात? कार्यक्रम तर चांगला आहे ना हो? हा कोण बनेगा करोडपती, करोडपती बनायचं नाही का म्हणलं तुमच्या गावातल्या लोकांनी? मग घेतला कोण नाही भाग?
अहो साहेब, मी काय म्हणतो, जेवढे लोकांनी म्हणलं भाग घेतलाय आम्ही ना तेवढ्याच लोकांना म्हणलं तुम्ही प्रश्न विचारा. बाकीच्या लोकांना काऊन नाही घेतला, काय कारण आहे त्याच्यात ते म्हणलं तुम्ही विचारत बसा. आम्ही ना भाग घेतला नऊ लोकांना, हा आम्हाला फक्त प्रश्न विचारा, आम्हाला लवकर म्हणलं करोडपती बनायचं आहे.
मी काय म्हणतो साहेब, आता आम्हाला बनायचं म्हणलं करोडपती, म्हणून आम्ही ना म्हणलं नऊ लोकांना भाग घेतला तुमच्या कार्यक्रमात. बाकीच्या लोकांना म्हणलं करोडपती बनायचं नाही, त्याला म्हणलं हजारपतीच राहायचं आहे आणि लखपतीच राहायचं आहे, आम्हाला करोडपती बनायचं आहे म्हणून आम्ही भाग घेतलाय, त्याला काही बनायचं नाही म्हणलं करोडपती, म्हणून त्याने काही भाग घेतला नाही. तर चालू करा म्हणलं आपली स्पर्धा.
हो म्हणलं साहेब, आम्ही जेवढी लोक आहे इथं भाग घेणार आहे तेवढ्याच लोकांना तुम्ही प्रश्न विचारा. आता करा म्हणलं, चालू करा कार्यक्रम.
ठीक आहे. कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमात जेवढे लोकांना भाग घेतलाय म्हणजे नऊ लोकांनी तुम्ही ना त्याले एका एकानी प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, उत्तर सही राहिलं तर तुम्हाला इनाम भेटन, नाही तर भेटणार नाही.
अहो करा ना साहेब, करा ना लवकर, कार्यक्रमाला सुरुवात करा ना. हा करोडपती बनायचं आहे आम्हाला लवकर. काय तुम्ही हजारपतीच ठेवता का आम्हाला? लवकर म्हणलं करोडपती बनायचं आहे, लवकर लवकर चालू करा प्रश्न विचारणं.
ठीक आहे म्हटलं, आता कार्यक्रमाची सुरुवात करणारच आहे आपण. तर त्याच्या पहिलं प्रश्न विचारायच्या अगोदर तुम्ही पूर्ण नाव सांगा म्हणलं तुमचं, एक एक म्हणलं सगळे जण पूर्ण नाव सांगा, माहिती सांगा तुमची.
सांगा शांताराम काका, साहेबाले तू याला पूर्ण नाव सांग, तू याकडून सुरुवात कर कर कर.
असं आहे, मायवालं पूर्ण नाव शांताराम टोयगोटे, मायवाला व्यवसाय आहे शेती.
साहेब मायवाला पूर्ण नाव आहे जबरू सातपुरे, मायवाला व्यवसाय आहे लोकांची रोजमजुरी करणे.
साहेब मायवालं नाव आहे लल्लम चिलमारे. मी गावाचा सरपंच असून माईवाली स्वतःची शेती आहे आणि मी शेतीचा व्यवसाय करतो. साहेब मायवालं पूर्ण नाव आहे देवलाल पाणीपुरे. माझ्यापाशी शेती असून माझा गाईचा आणि बकऱ्याचा जोडधंदा आहे.
साहेब मायवाला पूर्ण नाव आहे तुकाराम पाणीपुरे. मी घरीच बसून आयतं खायचं काम करतो.
साहेब मायवालं पूर्ण नाव आहे शिवलाल तुकाराम पाणीपुरे. माझ्यापाशी स्वतःची शेती असून मी लोकांवर टप्पी द्यायचे कामं करतो आणि दुसऱ्याला कसं वेडा करायचं आहे ते काम करतो.
साहेब मायवाला पूर्ण नाव आहे कंदील पानगे. मी स्वतःची शेती करतो आणि दुसऱ्याला शेती कशी करते ते शिकवतो. ना काळीवाले बाबाजी, तुम्ही ना ह्या कार्यक्रमात कायले भाग घेतला हो कोण बनेगा करोडपतीमध्ये? हा तुम्हाला कायले करोडपती बनायचं आहे आता? तुम्ही फक्त आता वर तर जायचं काम आहे तुमचं, कायले कार्यक्रमात भाग घेतला हो तुम्ही ना?
अरे साहेब आहे ना तू, तो साहेबा सारखाच राह ना बाबा. हा कार्यक्रम घेतला आहे ना, आता कोणी घेऊ म्हणलं त्या कार्यक्रमात भाग. हा तुले काय करायचं आहे, प्रश्न विचारायचं काम करणार आहे बाबा तू.
बाबाजी तर जास्तच गरम झाले वाटते बा. हा ठीक आहे बाबाजी, ठीक आहे ठीक आहे. हा सांगा मला पूर्ण नाव सांगा.
मायवाला पूर्ण नाव डेनी बुडा सातपुरे. असं आहे मायवाला पूर्ण नाव तुळशीराम गेलपोटे. माझा शेतीचा व्यवसाय असून गाई, म्हशी, बकऱ्या हा याचं पालन करतो.
चला आता आता आपण कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमाला सुरुवात करू. सगळ्याची म्हणलं आपली ओळख झालेली आहे. ठीक आहे, आता करायची सुरुवात करा ना बाबासाहेब. कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमाला सुरुवात करा ना. एक घंट्यापासून बसलोय खुर्चीवर, इकडून म्हणलं खालून म्हणलं दुखू राहिलाय. हा ठणठण ठणठण, तरी म्हणलं कार्यक्रमाला सुरुवात नाही झाली. प्रश्न विचारायला सुरुवात करा. ठीक आहे म्हणलं काकाजी, सुरुवात करतो आता प्रश्न विचारायला. फक्त आपण पहिल्या राऊंडमध्ये पाच प्रश्न विचारणार आहे. किती? पाच. पाच प्रश्न विचारल्यानंतर दुसरा राऊंड आपण दहा मिनिटात चालू करणार आहे. ठीक आहे?
ठीक आहे साहेब, तुम्ही पाच प्रश्न विचारा, दोन प्रश्न विचारा, पण मग कोण बनेगा करोडपतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करा. करा लवकर, प्रश्न विचारा लवकर.
हा ठीक आहे, प्रश्न विचारायला सुरुवात करतो आता. अहो पण साहेब कॅम्प्युटर नाही दिसू राहिला, लॅपटॉप नाही दिसत, काहीच नाही दिसू राहिलं तुमच्यापाशी. मग कशी काय म्हणलं हे कोण बनेगा करोडपती कार्यक्रम आहे या? हा कॅम्प्युटर काहीच नाही दिसू राहिलं, तुम्ही प्रश्न कसे विचारा?
हो ना साहेब, तुमच्यापाशी म्हणलं कॅम्प्युटर नाही आहे समोर, लॅपटॉप नाही आहे, मोबाईल नाही आहे, काहीच तर नाही दिसू राहिलं हो. हे पुस्तक दिसू राहिलं मला हातामध्ये. कोण बनेगा करोडपतीमध्ये असं थोडं राहत असते.
हो काकाजी भाऊ, इथं म्हणलं कॅम्प्युटरची लॅपटॉपची गरज नाही आहे. तुम्ही आहे म्हणलं शेतकरी लोक, तुमच्यासाठी हे ऑफलाईन म्हणलं अं, कोण बनेगा करोडपतीची कार्यक्रमाची योजना केली आहे. ऑफलाईन आहे, ऑफलाईन, ऑनलाईन नाही.
काय बरं आहे म्हणलं साहेब, ऑफलाईन बी राहते का म्हणलं कोण बनेगा करोडपती कार्यक्रम? चांगला आहे ना, चांगला आहे ना. करा मग चालू आता, करा, विचारा म्हणलं, प्रश्न विचारा.
चला आता प्रश्न विचारायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला प्रश्न पाच हजारासाठी, भारतातील किती टक्के लोक शेती करतात? चला पहिला प्रश्नाचं उत्तर जो देईन त्याला पाच हजार रुपये. प्रश्न कोणता आहे पुन्हा एक वेळा सांगतो, भारतातील किती टक्के लोक शेती करतात? सांगा लवकर लवकर सांगा, पाच हजार रुपये घेऊन जा, करोडपती बना, लवकर सांगा. अहो सरपंच साहेब माहित आहे का हो प्रश्नाचं उत्तर? पाच हजार रुपये भेटते म्हणलं, पाच हजार रुपये. आणि आपल्या शेतकऱ्यावर अवलंबून प्रश्न आहे म्हणलं तो. हा माहित आहे का?
शांताराम भाऊ तेवढं कन्फर्म माहीत तर नाही आहे, पण अंदाजी टोला मारून नाही देतो ना, लागून गेला तर लागून जाईन पाच हजारासाठी.
मारा अंदाजी टोला मारा. तुम्ही का झोपले का रे बा मागचे? हा तुम्हाला काही कसं माहित नाही का? असेच बसून गेले का खुर्चीवर करोडपती बनासाठी? हा मारा ना म्हणलं, तुम्ही बी अंदाजे टोले मारा ना.
साहेब मी काय म्हणतो, भारतात म्हणलं पन्नास टक्के लोक म्हणलं शेती करते. हो साहेब मायावाला उत्तर आहे म्हणलं अस्सी टक्के लोक शेती करते म्हणलं भारतात. साहेब पंधरा टक्के लोक करते म्हणलं शेती, पंधरा टक्के.
साहेब पंचावन्न टक्के करते म्हणलं, पंचावन्न टक्के.
काय पासष्ट टक्के लोक शेती करते म्हणलं भारतात, पासष्ट टक्के.
अरे काय लावलं आहे तुम्ही ना, पंचावन्न टक्के, वीस टक्के, पासष्ट टक्के, अस्सी टक्के, हा काय लावलं आहे? शंभर टक्के शेतकरी शेती करते म्हणलं भारतामध्ये, शंभर टक्के. हा साहेब म्हणलं हे उत्तर बरोबर आहे.
अरे बाबा रे काय होय हो हे? हा प्रश्नाचे उत्तर होय का म्हणलं, कुठून आणले म्हणलं तुम्ही ना चोरून? हा कोणी पासष्ट टक्के म्हणते, कोणी वीस टक्के म्हणते, कोणी चार टक्के म्हणते, कोणी आठ टक्के म्हणते, कोणी पंधरा टक्के म्हणते. काय हे काय प्रश्नाचे उत्तर होय का रे बाबा?
अहो साहेब आता तुम्ही एक गोष्ट सांगा, आम्हाला नवी लोकाले तुम्ही एकच प्रश्न विचारता, मग गडबड तर होणारच आहे ना. एक सांगते दोन टक्के, एक सांगते वीस टक्के, एक सांगते पासष्ट टक्के, एक सांगते नव्वद टक्के, एक सांगते वीस टक्के, एक सांगते पंचवीस टक्के. हे गडबड तर विना मिक्स मसाला उरायला नाही या. म्हणून कसं स्पेशल विचारा, स्पेशल प्रश्न.
हो म्हणलं साहेब, अशानं म्हणलं गडबड होऊन जाईन. तुम्ही नवी लोकांना एकच प्रश्न विचारू राहिले आहे, एक दुसरा सांगते, एक दुसरा सांगते, अशानं नाही जमणार ना. हा स्पेशल करा मला स्पेशल.
हो साहेब, स्पेशल जर केलं तेव्हाच जमन, नाही तर कसं होईन, कोण बनेगा करोडपतीचं बनणार नाही, पण रोडपती बनून जाईल म्हणलं लोक. म्हणून म्हणलं स्पेशल करा स्पेशल. एका माणसाला एकच प्रश्न विचारा तुम्ही, ना दुसऱ्या माणसाला अजून म्हणलं दुसरा प्रश्न विचारा, तेव्हाच म्हणलं हे अं, कार्यक्रमाचं मजा येईन.
ठीक आहे म्हणलं, बरोबर बोलले तुम्ही दोघं जण. काकाजी तुम्ही बरोबर बोलले, भाऊ तुम्ही बरोबर बोलले, टकलू भाऊ. हा हे कसं आहे मिक्स मसाला उरायला आहे, तर याच्यासाठी म्हणलं एका एका माणसाला एक एक प्रश्न विचारतो, ज्याचा प्रश्नाचं उत्तर बरोबर राहील त्याला इनाम भेटन. असं काही जमणार नाही ते नऊ लोकांना एक प्रश्न विचारला ते गडबड होऊन राहिली. हो म्हणलं साहेब, हे कसं आहे गडबड होती की नाही, तर म्हणून म्हणलं एका एकाला एक एक प्रश्न विचारा. माझ्याकडून सुरुवात करा, नाही तर कुठूनही सुरुवात करा, पण एका जणाला एकच प्रश्न विचारा. करा म्हणलं चालू. हो म्हटलं कार्यक्रमाला सुरुवात तर करायचीच आहे, पण त्याच्या पहिले तुम्ही एक काम करा, एक दीड घंटा झाला आहे, तुम्ही खुर्चीवरच्या खुर्चीवरच बसून आहे, तुमचे हातपाय मला दुखून गेले आहे, तर तुम्ही म्हणलं आपापल्या घरी जा, नाश्ता वास्ता चहा पाणी करून या, त्याच्यानंतर अर्धा घंट्याच्या बाद आपला कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम चालू करू.
हो म्हटलं साहेब, ही गोष्ट खरी केली आहे. अर्ध्या घंट्याच्या बाद आपापल्या घरून म्हणलं नाश्ता वास्ता करून या आरामशीर, त्याच्यानंतर म्हणलं आपला कार्यक्रमाला सुरुवात करू. बरोबर आहे तुमची गोष्ट.
चला मग आता आपापल्या घरी जा, नाश्ता वास्ता चाय वाय पिऊन या म्हणलं मस्त आरामशीर, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. जा मग आता. चला मित्रांनो, चहा पाणी प्यायला चला म्हणलं. कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम म्हणलं अर्ध्या घंट्यात चालू होणार आहे, पण तो व्हिडिओ म्हणलं तुम्ही उद्याला पाहू शकता, ठीक आहे. आता ह्या व्हिडिओ म्हणलं इथूनच आपण खतम करून टाकू, त्याच्यानंतर तुम्हाला पाहायचा असेल कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रम तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तेव्हा मग म्हणलं नमस्कार, तुम्ही चहा प्यायला जा, आम्ही चहा प्यायला जातो. चला मग.